नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं the magical वाटसरू चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार सत्तावीस मीटर आहे. या गडावरील बऱ्याच वास्तू दगडात खोदून तयार केल्या आहेत. ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर म्हणजे दातेगडाचे मुख्य आकर्षण आहे. गडावरील दगडात खोदलेल्या बऱ्याच वास्तू आहेत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालोय दातेगडला. पाटण जवळील दातेगड हा किल्ला प्रेक्षणीय असून देखील उपेक्षित आहे. दातेगड हा किल्ला सातारापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. या गडावर जाण्यासाठी तुम्हाला कराड कोयनानगर मार्गावरून पाटण या गावातून चापोळी गावच्या रोडने आणि सातारमधून जायचं असेल तर सातारा, ठोसेघर, चाळकेवाडी आणि चाळकेवाडीतून पाटणला जाणाऱ्या रस्त्याला चाफोली गावचा फाटा लागतो. त्या फाट्यावरून पाच मिनिटाच्या अंतरावर पुढे गेल्यानंतर आपल्याला समोरच दातेगड किल्ला दिसतो. गडाच्या पायथ्याला गेल्यावर मळलेल्या वाटेने पठारावर जाता येतं. गडाला चारी बाजूंनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचे दुर्गवैशिष्ट्य म्हणजे या या गडावरील बऱ्याच वास्तू दगडात खोदून तयार केल्या आहेत. या गडाचे क्षेत्रफळ दोन हेक्टर आहे. चिमगडाच्या पश्चिम बाजूस भग्न प्रवेशद्वार आहे. गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार सत्तावीस मीटर आहे.
आज तो बरोबर दिसत आहेत.
पंधराव्या शतकात दातेगड शिर्क्यांच्या ताब्यात होता. मलिक उत्तुजारने शिर्क्यांचा पराभव करून हा किल्ला बहामनी राज्यात सामील केला. तुकडे झाल्यावर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. यामध्ये पाटणकरांना या किल्ल्याची पंधराशे बहात्तर मध्ये देशमुखी मिळाली होती. अफजलखानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. त्यानंतर त्यांनी गडाची जबाबदारी साळुंकी नावाच्या पाटण परिसरात वास्तव्यात असणाऱ्या सरदारावर टाकली होती.
यामुळे हे घराणे पाटणकर या नावाने ओळखू लागले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांकडे गेला. संताजी आणि पाटणकरांनी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. सरदार साळुंखेंच्या अतुलनीय कामगिरीवर खुश होऊन छत्रपती राजाराम महाराजांनी पाटण प्रांतातील चौतीस गावे त्यांना इनाम म्हणून दिली.
लई ट्रेकिंग काय नाही गडाला या, थोडंफार पंधरा मिनिटाचं चाललंय फक्त, नॉर्मलच आहे. दोन्ही बाजूने हिरवळ बघायला भेटते ह्या गडाला, पूर्ण झाडामध्ये भरले.
मुख्य प्रवेशद्वाराच्या अलीकडे एक छोटी गुहा आहे. त्या गुहेत आतमध्ये बघितल्यानंतर दोन्ही साईडला दोन रस्ते गेलेले दिसतात. गुहेपासून पुढे आल्यानंतर डाव्या हाताला मुख्य प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार कातळात कोरलेले आहे. सध्या या प्रवेशद्वाराची बरीच पडझड झालेली दिसते.
मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला समोरच मारुतीची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते आणि त्याच्याच उजव्या साईडला आपल्याला गणपतीची सुंदर अशी मूर्ती कोरीव कामातली बघायला मिळते.
पश्चिम तटावरील भग्न दरवाजाशेजारी सहा फूट उंचीची गणेशाची मूर्ती असून तिचे कान जास्वंदीच्या पाकळीसारखे कोरलेले आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून आत येताच दोन्ही बाजूला दोन देवड्या दिसतात. ह्या देवड्या दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांसाठी बनवलेल्या देवड्या पाहायला मिळतात.
चला तर मग आपण आता पुढे तलवारीच्या आकाराची असलेली विहीर बघायला जाऊयात.
हा परिसर व परिसर पाहून परत पायऱ्यांच्या मार्गाने वर गेल्यानंतर तीस मीटर खोल असलेली खडकात खोदलेली लांब आकाराची विहीर दिसते. या विहिरीचा आकार तलवारीच्या आकारासारखा आहे.
ही तलवारीच्या आकाराची असलेली विहीर. चला आपण खाली जाऊयात.
या विहिरीमध्ये पायऱ्यांनी खाली तळ्याकडे गेल्यानंतर पाण्याच्या थोडे अलीकडे डाव्या हातास खडकात खोदलेले महादेवाचे देऊळ लागते. या छोट्याशा मंदिरात शिवलिंग व नक्षीदार नंदी आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर म्हणजे दातेगडाचे मुख्य आकर्षण आहे. ही विहीर पाहून परत वर येऊन गडाच्या उत्तर बाजूस गेल्यावर कातळात दहा फूट खोदलेला चौकोन दिसतो. इसवी सन सतराशे पंचेचाळीस मध्ये पेशवे आणि तुळाजी आंग्रे यांच्या वादात आंग्र्यांनी दातेगडाला वेढा घातला, पण हा किल्ला त्यांना जिंकता आला नाही. विशेष सांगण्याची बाब म्हणजे त्यांनी तिन्ही छत्रपतींचा काळ पाहिलेला आहे. असे रामचंद्र अमात्य बावडेकर यांचे या गडावर तीन महिने वास्तव्य होते. दातेगडाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुंदरगड असे नाव होते, कारण इथे गडावरील दगडात खोदलेल्या बऱ्याच वास्तू आहेत. विहीर व टाकी यावर हा किल्ला शिवपूर्व काळातला असल्याचे समजते. या गडावर महाराज स्थापित कचेरी व कायमची शिबंदी होती. शिबंदीकरता गडाशेजारच्या गावातील जमिनी नेमून देण्यात आल्या होत्या.
येताना फुल स्लीव्हजवाले कपडे घालून या, जेणेकरून हे असं टोचणार नाही, नाहीतर आगाग होईल पूर्ण अंगाची अंगाची. गड फिरायला जास्त मोठा नाही आहे, एक साधारण अर्ध्या ते पाऊण तासात तुमचा अख्खा गड फिरून होऊ शकतो.
पुढे हा किल्ला काही काळामध्ये अठराशे अठरा मध्ये मुघलांच्या आधिपत्याखाली गे गेला होता. कॅप्टन ग्रँट याने हा किल्ला न चढता जिंकला होता.